पीठ चांगलं दामटून घ्यायचं, नीट मळायचं. भाकरी करणं सोपं असतं, भाकऱ्या पटापट होतात असं खूपदा ऐकलं होतं. सोलापूरची माझी जई मावशी हातावर पटापट भाकऱ्या थापताना तिला बघितलंही होतं. मला भाकऱ्या आवडतातही. ज्वारी, बाजरी, नाचणीच्या. तांदळाची नाही तेवढी आवडत. आता खूप वर्षे झाली ॲसिडिटीचा त्रास आहे, बध्दकोष्ठ तर जन्मजात आहे, म्हणून डॉक्टरांकडे गेलो होतो. तर डॉक्टर म्हणाला, सर यावर औषधापेक्षा तुम्ही तुमचं जेवण बदला. डॉक्टर म्हटला, सर यावर औषधापेक्षा तुम्ही तुमचं जेवण बदला आणि मुख्य म्हणजे वेळेवर खात जा. आता वेळेवर खाणं तर ठीक आहे, पण म्हटलं जेवण बदलायचं म्हणजे काय? म्हणाला, तिखट, तेल, मसालेदार टाळा, भाज्या जास्त खा आणि पोळ्या, चपात्या किंवा पाव, ब्रेड यापेक्षा भाकऱ्या खा. म्हटलं भाकऱ्या खा? <laughs> अरे बाबा म्हटलं आता भाकऱ्या बनवणार कोण? भाकऱ्या करणारी शोधावी लागेल मला. तर डॉक्टर हसत म्हणाला, मग शोधा की. तर डॉक्टर हसत म्हणाला, मग शोधा की. आता त्याला कुठे सांगू, शोधली पण टिकली नाही, टिकली लावेस्तोवर पण टिकली नाही. <laughs> शेवटी ठरवलं आपणच भाकऱ्या बनवायला शिकूया. तसं मैत्रिणींचे प्रेमळ ऑनलाईन क्लासेस लावले, पण भाकऱ्या करता करता गोळा होऊन पिठलं होऊन जायचं. हळूहळू जमायला लागलं पण धड नाही. शेवटी ऑनलाईन भाकऱ्या काही थापता येत नाहीत. एक दिवस डबिंग स्टुडिओत गेलो होतो. तिथे हेमाशी बोलणं झालं. हेमा म्हणजे हेमा निकम, ती सुप्रसिद्ध व्हॉइसिंग आर्टिस्ट आहे. जाहिराती, फिल्ममध्ये आपला आवाज देते. थोडक्यात ती आवाजाची अभिनेत्री आहे. मग तिला विचारलं, ती मला वाटते साताऱ्याकडची आहे. तिने समजावून सांगितलं यशस्वी भाकऱ्या करण्याचा मूलमंत्र. शेवटी तव्यावर थापा नाहीतर चित्रात रंग थापा, प्रत्यक्ष गुरु लागतोच. मग तिच्या मार्गदर्शनानुसार घेतलं पीठ कालवायला.
काही नाही, खरंच भाकरी करण्याएवढं सोपं काही नाही. एकदा का करता यायला लागली की. पीठ न कंटाळता घट्ट मळून घ्यायचं. गव्हाच्या मळलेल्या पिठाला कणिक म्हणतात, ज्वारी बाजरीच्या पिठाला कोणास ठाऊक काय म्हणतात, पण हे पीठही अक्षरशः कणकेसारखं तिंबून घ्यायचं. मग लहान लहान गोळे करायचे पोळपाटावर किंवा उलट्या उलट्या ताटावरती आणि तळहातावर सुद्धा. थोडं कोरडं पीठ घेऊन थापायची भाकरी. लाटूही शकतो, पण थापलेली बरी असे हेमाने सांगितले. आपलं काय, लाटली नाही थापली तर लाटणं धुवायचा त्रास तर वाचला, एवढंच मला कळलं. फक्त हातावरही काही जण थापतात, मला काही जमलं नाही. आता टाकायची भाकरी तापलेल्या तव्यावर. हां, आणि उगीचच मोठी भाकरी करायचा प्रयत्न नाही करायचा. छोट्या छोट्या भाकऱ्या केल्या तरी पोटातच जाणार ना. आता भाकरी तव्यावर टाकल्यावर लगेच पाणी लावायचे हाताने, भाकरीला पसरून लावायचे. जरा वाफ दिसली त्या पाण्याची की मारायची पलटी, म्हणजे पाणी लावलेली बाजू तव्याकडे येईल. ती नीट भाजली की पुन्हा मारायची पलटी. मग थेट भाकरी फुगायलाच लागेल. अशी मस्त फुगते ना. कडेकडेला नीट भाजली नसेल असे वाटले तर कडा जरा दाबून घ्यायच्या. हां, आता मी इंडक्शनवर नॉनस्टिक तव्यावर भाकऱ्या केल्या म्हणून लाकडी उलटणे वापरले. साध्या तव्यावर असेल तर स्टीलचे उलटणे आपण वापरू शकतो. चला, तळ्याकाठी घेतो जेवायला. रेसिपी आवडला असेल तर तुमचं तुम्हीच बनवा आणि खावा, पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ते बेल आयकॉन का काय ते दाबाच.